नमस्कार, Vaiju's cookhouse- Marathi मध्ये आपले स्वागत आहे. चला, हे पौष्टिक मसूर डाळ आणि पालकाचे सूप कसे करायचे हे आपण बघूया. यासाठी प्रथम ही धुवून घेतलेली मसूर डाळ, नंतर त्याचप्रमाणे चिरलेला टोमॅटो, कांदा, लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरचीचे तुकडे आणि धुतलेला पालक हे सगळं आपण एका भांड्यात घेऊन ते आपल्याला प्रेशर कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. त्याप्रमाणे मी आता हे सगळे पदार्थ एक एक करून एका भांड्यात घेते आहे. आपल्याला माहितीच आहे की पालकाला नेहमीच थोडं पाणी सुटतं शिजताना, पण ही डाळ शिजण्याकरता थोडंसं पाणी आपल्याला घालावं लागेल, ते मी आता घालते आणि मग आपण हे सगळं प्रेशर कुक करून घ्यायचं. दोन शिट्ट्यांमध्ये हे शिजून जाईल. आता हे सगळं शिजलेलं साहित्य गार झाल्यानंतर मिक्सरमधून किंवा हँड ब्लेंडरने आपल्याला पाहिजे तसं पाणी घालून पातळसर असं वाटून घ्यायचं आहे. ज्या भांड्यात आपण सूप करणार आहोत त्या भांड्यामध्ये हे आपलं मिश्रण ओतून घेऊ आणि बारीक गॅसवर उकळण्याकरता ठेवून देऊ. हे जरी पालकाचं सूप असलं तरी त्याचा हिरवा रंग राहत नाही, कारण आपण त्याच्यात मसूर डाळ घातले आणि सगळ्यात शेवटी दूध घालणार आहोत, त्यामुळे ह्याचा रंग थोडासा येलोइश ग्रीन झालेला आहे. आता याला छान उकळी आली आहे. ह्याच्यामध्ये आपण चवीकरता मिरपूड आणि मीठ घालणार आहोत आणि ते घातल्यानंतर परत एक चांगली मोठी उकळी येऊ द्यायची आहे. आता हे छान उकळले, आपण गॅस बंद करू आणि बॅ गॅस बंद केल्यानंतरच दूध घालायचं आहे. गर गॅस चालू असताना दूध घातलं उकळताना तर दूध फाटण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी आता ह्याच्यात दूध ओतते आणि झाकून ठेवून देते. आपलं सूप तयार झालं आहे. या सूपचा स्वाद आणि चव वाढवण्यासाठी थोडंसं बटर घालून गरमच प्यायला घ्यावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. दोन्ही चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.